नागपूर पोलीस स्टेशन पाचपावली अंतर्गत दिनांक नऊ मार्चला पोलीस स्टेशन अजनी या परिक्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या N D P S पथकाला काही इसम हे एम डी ड्रग्जचा व्यवहार व विक्री करण्यासाठी एका ठिकाणी जमणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे N D P S पथकाने छापेमारी केली असता त्यांना दोनशे एकेचाळीस ग्राम एम डी ज्याची किंमत जवळपास चोवीस लाख रुपये आहे. तसेच त्यांच्याजवळ धारदार शस्त्र देखील आढळून आलेले आहेत. त्या ठिकाणी पोलिसांना एकूण सहा आरोपी आढळून आले होते. मात्र त्यात चार आरोपी फरार झालेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन अजनी या परिक्षेत्रा क्षेत्राच्या अंतर्गत N D P S पथक नागपूर शहर यांना अशी माहिती मिळाली की अजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही इसम हे एम डी ड्रग जे आहे त्याचा व्यवहार आणि विक्री खरेदी करण्यासाठी एका ठिकाणी जमणार आहेत. त्यावरून N D P S पथकांनी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता त्या ठिकाणी त्यांच्याकडून जवळपास दोनशे एक्केचाळीस ग्राम एम डी ज्याची किंमत जवळपास चोवीस लाख रुपये आहे आणि इतर त्यांच्याकडे बरेच तलवार वगैरे धारदार शस्त्र वगैरे मिळून आल्याने त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. घटनास्थळावरती एकूण सहा आरोपी होते, परंतु दोन आरोपी त्यावेळी संबंधित अधिकारी आणि पथकांना त्यांनी ताब्यात घेतले. त्या ठिकाणाहून चार आरोपी फरार झाले होते. तर चार आरोपीमध्ये एक आरोपी जो आहे जो पोलीस स्टेशन पाचपावली हद्दीमध्ये राहतो तो पण त्यामध्ये इन्व्हॉल्व होता आणि तो पळून गेलेला होता. तो गुन्हा घडल्यापासून लपून छपून राहत होता आणि नागपूर शहराच्या पेरिफेरल एरियामध्ये माहिती अशी मिळाली की तो फिरत आहे. त्यावरून आम्ही सापळा रचून आणि तांत्रिक सहाय्याच्या मदतीने मदतीने गुप्त बातमीदारांच्या मदतीने त्याला रात्री उमरेड या ठिकाणावरून चंपा हे गाव आहे त्या ठिकाणाहून त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्याचं नाव आहे शुभम पंढरी खापेकर. सध्या तो आमच्या ताब्यात असून त्याची वैद्यकीय तपासणी करून आम्ही त्याला पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन अजनी या ठिकाणी जो गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तर अब्लिक चोवीस N D P S कलमांतर्गत तसेच आर्म्स ॲक्ट चार पंचवीस अंतर्गत बॉम्बे पोलीस ॲक्ट एकशे पस्तीस अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये पुढील तपासकामी आम्ही त्यांना त्याला त्यास त्यांच्या ताब्यात देत आहोत.